नमस्कार, चला तर आज आपण बनवूयात उन्हाळ्यातील वाळवणातील एक पदार्थ. आमच्याकडे याला चणावडा असे म्हणतात, कुणी सांडगेही म्हणतं. यासाठी मी दोन ग्लास मूग डाळ घेतली आहे आणि एक ग्लास हरभरा डाळ घेतली आहे आणि पाच तास भिजत ठेवला आहे. पाच तासाच्या नंतर मी दोन्ही पण डाळीतले पाणी काढून घेतले आहे आणि मिक्सरमधून थोडं जाडसर काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडाही पाण्याचा वापर करायचा नाही. आणि बघू शकता, जास्त बारीक न करता असं जाडसर जाडसर वाटून घेऊयात. त्याचप्रमाणे मुगाच्या डाळी डाळीत डाळीतही पाणी न वापरता मिक्सरमधून बारीक करूयात. त्यासाठी मी कसुरी मेथी, कोथिंबीर, आपली घरची हिरवी मेथी ही मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. आणि कसुरी मेथी, मीठ आणि जिरे, हळद हे आपल्या अंदाजेनुसार तुम्ही यामध्ये घालू शकता. याला छानपैकी मिक्स करून घेऊयात. हवे तर तुम्ही यात लसूण पण टाकू शकता, पण आपण ऑलरेडी भाजी करता वेळेस लस लसूणचा वापर करतो, त्यामुळे मी नाही टाकला. बघू शकता कलर किती छान आलेला आहे. आता मी प्लॅस्टिकची कॅरीबॅग हातरली आहे. हवे तर तुम्ही कॉटन कॉटनच्या कोणत्याही कपड्यावर सांडगे तोडू शकता. ह्या आकारामध्ये मी सगळे सांडगे तोडून घेतले आहेत. आता जरी मोठे दिसत अस असले तरी याचा वाळवून आकार लहान होतो. या प्रकारे मी सगळे सांडगे तोडून घेतले आहेत आणि दोन दिवस याला कडकडीत उन्हामध्ये वाळू घातले आहे. आणि वाळल्याच्या नंतर बघू शकता की सांडग्याचा कलर किती छान आलेला आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नक्कीच हे घरी करून पहा.